पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते आणि तरुणांचे प्रेरणास्थान असलेले परेश ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त पनवेल शहरात विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सोळा ते अठरा मे दरम्यान शहरातील गुजराती शाळेच्या मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या अंबा महोत्सव या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण ठरला. या महोत्सवात अभंग रिपोस्ट आणि वारसा संस्कृतीचा या नावाने संगीत, नृत्य आणि कलेचा अनोखा संगम साधणारे सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाले, ज्याला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. रविवारी या महोत्सवाची सांगता झाली. सांगता समारंभाला आमदार विक्रांत पाटील आणि माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते अंबा महोत्सवातील सर्व स्टॉलधारकांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे परेश ठाकूर यांचे अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या सोहळ्यादरम्यान आमदार विक्रांत पाटील, भाजपचे पनवेल शहर मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष संजय जैन, महिला मोर्चाच्या पनवेल शहर अध्यक्षा रुचिता लोंढे समेळ, सरचिटणीस अमित ओझे, रुपेश नागवेकर, अभिषेक पटवर्धन, चिन्मय समेळ, प्रवीण मोरबाळे, अमय देशमुख, आदित्य देशमुख, प्रीतम म्हात्रे, स्वाती कोळी यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि मान्यवरांनी परेश ठाकूर यांना पुष्पगुच्छ देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दरम्यान कामोठे येथे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, काँग्रेसचे रायगड जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, कामोठे मंडळ अध्यक्ष विकास घरत, माजी नगरसेवक गणेश कडू, अभिमन्यू पाटील, शत्रुघ्न काकडे, तेजस कानपिळे, वहाळचे माजी उपसरपंच अमर म्हात्रे, संजय भगत, श्यामनाथ पुंडे, किशोर चौतमल, अभिषेक भोपी, विनोद नाईक, दामोदर चव्हाण, सुनील शर्मा, गणेश कोळी, केदार भगत, वासुदेव पाटील, गौरव कानपिळे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांनी परेश ठाकूर यांचे अभिष्टचिंतन केले. याचबरोबर प्रशिक ग्रुप ऑफ ॲनालिसिस यांच्या वतीने शासकीय विश्रामगृहात परेश ठाकूर यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. यावेळी आर पी आयचे राष्ट्रीय सचिव बरशिंगे साहेब, पनवेल तालुका कार्याध्यक्ष मोहन गायकवाड, पनवेल युवाचे संपादक निलेश सोनावणे, अलाउद्दीन शेख, नंदकुमार गायकवाड, आर पी आयचे मोनेश गायकवाड यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सातत्याने आमच्या पनवेलचा फक्त इन्फ्रा डेव्हलपमेंट म्हणजे रस्ते पा रस्ते गटारं किंवा स्ट्रॉम वॉटर ड्रेन याचाच विकास व्हायला पाहिजे असं नाही, तर आमच्या पनवेलची संस्कृतीही जपली पाहिजे, आमच्या पनवेलचा सांस्कृतिक जिवंतपणा हा जपला पाहिजे, पनवेलची सांस्कृतिक ओळख जी संपूर्ण देशभरात आहे ती जपली पाहिजे. हा विषय सुद्धा सातत्याने त्यांच्या डोक्यात आम्ही राहिलेला बघितला.
आणि मग दिवाळी पहाट सारखे कार्यक्रम असतील किंवा अनेक सांस्कृतिक कार्यक्रम असतील, हे त्या ठिकाणी नेहमीच साकारण्याचा प्रयत्न त्यांनी केला आणि यशस्वीपणे हे सगळे कार्यक्रम त्यांनी साकारले. आज आपण बघतोय की त्यांचा वाढदिवस खरं तर आज आहे, पण गेल्या पाच सात दिवसापासून या पनवेलमध्ये अनेक कार्यक्रमांची मालिका सुरू आहे. पनवेल, कामोठे, कळंबोली, खारघर प्रत्येक भागामध्ये हे कार्यक्रम साकारले जात आहेत. मग त्यात कला विषयाचे काही उपक्रम असतील, क्रीडा विषयाचे काही उपक्रम असतील, आता कामोठ्यामध्ये एक भव्य दिव्य कुस्ती स्पर्धा साकारली जाते. अशा अनेक प्रकारचे कार्यक्रम त्या ठिकाणी साकारले जात आहेत. म्हणजे महाराष्ट्रभरात आम्ही बघतो की युवा नेता म्हटलं तर त्यांचे वाढदिवस कुठेतरी हिल स्टेशनला साजरे होतात. त्या ठिकाणी मित्रमंडळींबरोबर वाढदिवस साजरे करण्याचा एक पायंडा कुठेतरी पडताना काही मंडळींचा दिसतो. पण अशा वेळेला माझा वाढदिवस हा केवळ आणि केवळ या सामाजिक उपक्रमातून साकार व्हायला पाहिजे, या नागरिकांसाठी त्यातून काहीतरी मिळायला पाहिजे, ही भावना जेव्हा युवा नेत्याच्या मनात असते, खऱ्या अर्थानं युवा नेत्याची व्याख्या म्हणजे परेश ठाकूर आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. आणि त्यामुळे आजच्या मंगलदिनी मी त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्या सगळ्या इच्छाकांक्षा पूर्ण होत आणि समाजसेवेचं त्यांनी घेतलेलं हे व्रत, हा वसा असाच अविरतपणे पुढे घेऊन जाण्यासाठी आई जगदंबा, आई एकविरा त्यांचे हात अजून मजबूत करो ही सद्भावना व्यक्त करतो.